जयंत पाटील अजित पवारांसोबत येणार असल्याने मंत्रिमंडळ विस्तार रखडला होता. आमदार संजय शिरसाटांचा गौप्यस्फोट. ठाणे क्राईम ब्रँचकडून रेव पार्टीचा पर्दाफाश, 100 जण ताब्यात. तर हे सरकारच नशेतून तयार झालेलं ठाण्यातील कारवाईनंतर राऊतांचा हल्लाबोल. तर वसई विरारमधून 1 कोटी 47 लाखांचं ड्रग्ज जप्त. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जातात तर गुजरातचं ड्रग्ज महाराष्ट्रात येतं. सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्प गमावल्यानंतर मविआचा हल्लाबोल. गांधीजींची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसेच्या अस्थिकलश दर्शनासाठी नाशकातून यात्रा. नव्या वर्षात नवा वाद उफाळला. 31st सेलिब्रेशनसाठी पहाटे 5 वाजेपर्यंत हॉटेल आणि पब सुरू राहणार, तर नियम मोडणाऱ्यांवरती कारवाईसाठी पोलिसांचं ऑपरेशन ऑल आउट. नव्या वर्षाची देवदर्शनानं सुरुवात करण्यासाठी अनेकांची तीर्थक्षेत्रांकडे धाव, तर पर्यटकांची कोकणाला पसंती. 31च्या सेलिब्रेशनसाठी मटण आणि मासे खरेदीसाठी मोठी गर्दी. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज परिसरात अग्नितांडव, 6 कामगारांचा होरपळून मृत्यू, चौकशी करण्याची विरोधकांची मागणी.